ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार ॲक्शन मोडमध्ये, केला ठाणे स्टेशनचा पाहणी दौरा. काल म्हणजे दिनांक चार जून रोजी लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले व त्याचा उडालेला धुरळा खाली बसेपर्यंत ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसले. आज त्यांनी ठाणे रेल्वे स्थानकाचा दौरा करून तेथील सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. चारच दिवसांपूर्वी मध्य रेल्वेने ठाणे स्टेशनवर तब्बल त्रेसष्ट तासांचा जम्बो मेगा ब्लॉक घेऊन फलाट क्रमांक पाच आणि सहाचे रुंदीकरण करण्याचं मोठं काम हाती घेतलं होतं आणि या कामाची पाहणी देखील यावेळी नवनिर्वाचित खासदारांनी केली आहे. ठाणे रेल्वे स्थानकात होत असलेल्या विविध प्रकल्पांचा आढावा देखील यावेळी त्यांनी घेतला आणि या प्रकल्पांवर काम करत असलेले अभियंते आणि मध्य रेल्वेचे अधिकाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा सुद्धा केली आहे.
हे काय आहे?
डेब्रिज आहे ते सामान.
ही जवळजवळ प- पंधरा वीस दिवस जास्त झाले. कोण आहे त्यांना? कोण आहे त्यांना विचारा ना. हे कधी उचलणार ते सांगा. फोन लावा त्याला, बोलवा. हा, इथल्या इथे लावा. किमान जास्त दिवस पाऊस आहे इथे. पाऊस आहे, पाऊस पडला इथे.
जरा आ जाइए ना सामने.
कुठे बोलवा त्याला. हाँ, फिर ये कितने दिन से पड़ा है डेब्रिज? कभी उठाएंगे पहला बोलो. कभी दो दिन के अंदर ये सब मेरे को फोटो निकालने का. अभी ये गंदगी बिल्कुल नहीं चलेगी इधर. अभी बारिश गिरेगा, बारिश और कितना गंदगी हो जाएंगी इधर. कल कितना बजे उठाएंगे?
पीछे हट.
तुम्ही बघा जबाबदार, शेवटी तुमची पण जबाबदारी आहे इथे. ही घाण आहे, लोक राहतात नाही इथे. पाऊस पडल्यानंतर किती त्रास होणार आहे? आता हे दिवस चालणार नाही, काम करायला लागणार तुम्हाला. कल से सुबह उठाने का. अभी क्यों, अभी कुछ ऑर्डर है उठाने के लिए? अरे काम चलेगा क्या? दोनों छह महीना काम चलेगा, तब तक इधर रखेगा क्या? ये कम से कम एक ट्रक का. अभी अभी क्यों नहीं उठाएंगे? चलो बुलाओ लेबर, उठाने को चालू करो. कल बुलाओ आज को. कभी मेरे को मालूम है. आपका नाम क्या? एक मिनिट नितीन. हाँ, त्यांचं नाव आणि नंबर लिहून घे. नाव नंबर ले लो, काम चालू होने के बाद तुरंत.
अरे पीछे ले लो
थोड़ा मोबाइल में आ रहा है.